Take Risk, जोखीम घेण्याचे खरे सामर्थ्य. जोखीम म्हणजे भीती नाही, ती एक संधी आहे. Take Risk हा संदेश फक्त प्रेरणादायी वाक्य नाही, तर तो यशाच्या प्रत्येक प्रवासाचा मूलभूत पाया आहे. जीवन, व्यवसाय किंवा गुंतवणूक, कोणताही क्षेत्र असो, जोखीम घेतल्याशिवाय मोठे यश मिळत नाही. वॉरन बफे सारख्या महान गुंतवणूकदाराने आपल्या यशाची कहाणी धैर्य, जोखीम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन या तीन आधारस्तंभावर उभी केली आहे. If you win, you will be wow. जिंकलात तर जग वाहवा करेल. जेव्हा आपण जोखीम घेऊन एखादा निर्णय घेतो आणि तो यशस्वी करतो, तेव्हा परिणाम वाव असा असतो. व्यवसायात मोठा करार मिळवणे, शेअर बाजारात योग्य वेळेस गुंतवणूक करणे, नवीन कल्पनेला मूर्त रूप देणे, या सगळ्यात धैर्य हीच पहिली पायरी असते. यश हे फक्त नशिबाने मिळत नाही, तर जोखीम घेण्याच्या क्षमतेने मिळते. If you lose, you will be. हरलात तरी शहाणे व्हाल. जोखीम घेतल्याने अपयश आले तरी ते निरुपयोगी नसते. प्रत्येक पराभव आपल्याला एक नवीन शिकवण देतो. चुकीच्या गुंतवणुकीतून आपण बाजार समजतो. अपयशी प्रकल्पातून नेतृत्व आणि संयम शिकतो. हरवलेल्या संधीमधून योग्य वेळेचे महत्त्व कळते. अपयश म्हणजे पराभव नव्हे, ती पुढील यशासाठी मिळालेली तयारी असते. You may not win immediately, but you will win definitely. तात्काळ नाही, पण नक्की जिंकाल. जोखीम घेतल्यावर यश लगेच मिळेलच असं नाही, पण सातत्य, संयम आणि शिकण्याची तयारी असेल तर यश अटळ आहे. वॉरन बफे यांनी दशकानुदशके लाँग टर्म विजन ठेवून गुंतवणूक केली आणि कंपाऊंडिंग इंटरेस्टचा चमत्कार दाखवला. जोखीम प्लस संयम बरोबर निश्चित विजय. जीवन आणि अर्थसाक्षरतेतील जोखीम घेण्याचे महत्त्व. आर्थिक नियोजनात S I P, share market, mutual fund हे सर्व जोखीम आधारित असले तरी दीर्घकालीन फायदे देतात. कॅरियरमध्ये नवीन कौशल्य शिकणे, व्यवसाय सुरू करणे सुरुवातीला अनिश्चित वाटते, पण त्यातून प्रगतीचा मार्ग उघडतो. वैयक्तिक जीवनात आपले विचार मांडणे, निर्णय घेणे, बदल स्वीकारणे हेही एक प्रकारचे रिस्क टेकिंग आहे. जोखीम घेण्यासाठी आवश्यक मनोवृत्ती. आत्मविश्वास आणि धैर्य वाढवा. माहितीपूर्ण निर्णय घ्या. ब्लाइंड रिस्क नव्हे तर कॅल्क्युलेटेड रिस्क. चुका सुधारण्या चुका करण्यास घाबरू नका. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा.
जोखीम घेतल्याशिवाय परिवर्तन होत नाही. जोखीम घेणे म्हणजे अंधारात उडी मारणे नव्हे, तर विश्वासाने पहिली पायरी चढणे आहे. आज घेतलेली जोखीम उद्याच्या मोठ्या यशाची सुरुवात ठरू शकते. If you don't take risk, you risk even more. आपण जोखीमला धोका समजू नका, ती म्हणजेच प्रगतीची पहिली पायरी. आर्थिक, वैयक्तिक किंवा व्यावसायिक कुठेही यश मिळवायचं असेल तर Take Risk हे मंत्र आहे. Thank you.